आतापर्यंत खूप सावरलं, परंतु प्रतीक्षानं ते अवघं काही क्षणात वाहून नेलं. एवढी ताकद या लेकराच्या, या प्रतीक्षाच्या शब्दामध्ये होती. प्रत्येक जणाच्या डोळ्यामध्ये पाणी त्या लेकरानं काढलं.
जिल्हास्तरीय स्पर्धा सुरू होत्या तेव्हा माझा प्रथम क्रमांक आला. तो माझ्या सरांच्या कठीण परिश्रमामुळे. माझ्या सरांनी मला इतके शिक्षण दिले की ते मला आयुष्यात पुरेनासे झाले. मी आम्हाला सोडून जाता, पण मी तुम्हाला नाही जाणार. मी कुठेही जाईल पण तुमची आठवण काढत राहील.
घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेचे दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. काही वर्षापूर्वी माझा या शाळेत प्रवेश झाला. स्वतःच्या मुलांप्रमाणे बोराटे सरने आम्हाला सांभाळले. स्वतःच्या घराप्रमाणे या शाळेची काळजी घेतली. त्याचप्रमाणे बोराटे सर व जपकर सर यांनी आम्हाला घडविले, आमच्यावर उत्तम संस्कार केले, माणूस म्हणून जगावे कसे हे शिकवले.
सर, तुम्ही कुठं कुठं पण जा, तुमची कंटिन्यू आठवण. तुम्ही आमच्या.
माथा टेकण्याचं योग्य ठिकाण जो दाखवतो तो असतो शिक्षक. मला या ठिकाणी जपकर दादा यांचाही या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो. कदाचित पडद्याच्या पुढे लहू दादा असतील, परंतु पडद्यामागून जो एक सपोर्ट सिस्टीम म्हणून तुम्ही उभे राहिलात ते लहू दादांना सतत बळ देणारे होते. फक्त एवढं सांगतो की या माणसाने माझ्यासोबत रात्रीच्या एक ते दोन वाजेपर्यंत केवळ विद्यार्थ्यांवरती चर्चा केली हो. मी असा पण माणूस पाहिला नाही. कदाचित आम्ही स्वतःच्या लेकरांवरती चर्चा केली नसेल, परंतु यांनी प्रत्येक विद्यार्थ्यावरती चर्चा केली की हा शाळेत आज दादा असा वाटला, नाराज वाटला, याच्या घरी हे झालं असेल का हो. आपल्या स्वतःच्या लेकराचा नाकाचा शिंबूड आपण पुसतो हो, शेजारच्या लेकराचा आपल्याला किळस येत आहे. संवेदनशीलता हरवत चालली. दोन भाकरी असतील तर एक द्यायला हरकत नाही, पण एकाच भाकरीमध्ये खायचंय सगळ्यांनी मिळून, तर ती खाल्ली या माणसाने. मला असं वाटतं पैशांपेक्षा मूल्यवान आहे तुमचा वेळ. त्या वेळ त्या माणसाने वाटून टाकला हो सगळ्या आयुष्याचा. मला असं वाटतं हा वाटताना खंबीरपणे उभ्या राहिलेल्या रुपाली दिदी आठवतात, बापू आहेत, मावशी आहेत. या माणसांनी कधी जाणवू दिलं नाही की हा हा माझा मुलगा आहे, हा लेकरांचा बाप आहे, याला कळावं, यावं इकडं गावाकड, विचारपूस करावी, लेकरांना वेळ द्यावा. मला असं वाटतं दादा तुम्ही नाही, त्यांचे संस्कार जिंकतायत या ठिकाणी. हल्लीच्या पिढीला वाकून नमस्कार करणं सुद्धा जमत नाही हो. त्या ठिकाणी शेतात राबणारा बाप नाचतो तुमच्यासोबत. एक दोन दिवस तुम्ही जातात आणि तो बाप तुमच्यासोबत नाचतो, दुःख कळू देत नाही तुम्हाला की तू नसताना आमच्यावरती काय दुःख होतात हे कळू देत नाही. रुपाली दिदींनी सतत, मला या ठिकाणी कुठलीही लाज वाटत नाही हे सांगताना की रुपाली दिदी खूप उच्च शिक्षित नाहीयेत, परंतु बाक आलेल्या या पांढरपेशे माणसांच्या जगामध्ये तुमची मान खूप उंच आहे दीदी. तुम्ही कमी शिकलेले असलात तरी. आम्ही स्वार्थी झालो खूप उच्च शिक्षित होऊन, आम्ही आमच्यापुरता विचार करू लागलो, तुम्ही जगाचा विचार करताय. फक्त विश्वास आहे की आपला नवरा जो आहे तो चांगले कामं करतोय, एवढाच विश्वास तुमच्यासाठी पुरेसा आहे. घरामध्ये एखादी गोष्ट नाहीये ना, त्यापेक्षा शाळेत नाहीये ती आधी आणा, हा तुम्ही जो विश्वास दाखवलाय ना तो खूप महत्वाचा आहे. मी संसार चालवतो, मी जबाबदारी घेते. या ठिकाणाहून तुम्ही जाताय दादा, इथल्या प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तू सुद्धा तेवढ्याच ढसाढसा रडत.
आम्ही शिक्षक म्हणून घडलो ह्या हनुमाननगर शाळेमुळे. मला असं वाटतं की ही देशातली सर्वोत्तम शाळा आहे. केवळ या शाळेने विद्यार्थी घडवले नाहीत, या शाळेने माणसं घडवली, ह्या शाळेने पालक घडवले, ह्या शाळेने शिक्षक घडवले. मला खात्री आहे पुढचे अनेक दशकं, अनेक शतकं या शाळेमध्ये जे घडलेले मुलं आहेत ही या शाळेची पताका घेऊन पुढे जातील. सरांची बदली झाली पण खऱ्या अर्थाने धक्का आम्हाला बसला. हा माणूस आमच्यापासून लांब चाललेला आहे. ह्या माणसाचा सहवास आम्हाला खूप कमी भेटणार आहे. वर जाताना जर देवाने विचारलं ना काय कमवलं, तर आयुष्याच्या त्या तीन गोष्टीमध्ये लहू सर एक नाव आहे.
शाळेत आल्यानंतर या ठिकाणी बोराटे सरनी माझ्या हातात बद कार्यमुक्तीचा कागद दिला. अंधार पडला होता. मला इथं काहीच वाटलं नाही, थोडा मला आनंद झाल्यासारखं वाटलं. वा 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 वा, बदली झाली, कार्यमुक्त झालं. पण ज्यावेळेस मी शाळेच्या ग्राउंडच्या बाहेर पडलो, मला अंधारात गाडीच चालवता येईना. मस्तपैकी गोकुळ भाऊच्या टेकाडावर गेलो, उभा राहिलो, मनसोक्त रडलो, मन मोकळं झालं, मग घरी गेलो.
हनुमाननगर ही शाळा त्याच्याबद्दल बोलणं उचित नाहीच आहे, ते फील करण्याची गोष्ट आहे. या ठिकाणी या, त्या झाडाखाली बसा, तिथली पानांची सळसळ अनुभवा, लेकरांचा किल किलबिलाट अनुभवा. हाच शाळेला इथपर्यंत घेऊन गेला, महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक झालं. जे स्वप्न होतं कधीतरी की एक दिवस मुंडे साहेबांना आपल्या शाळेमध्ये घेऊन यायचं आहे. दुर्दैवानं दोन हजार तेरा साली मुंडे साहेब आपल्यातून निघून गेले. ती लेकरं आठवत आहेत, संभाजी आहे, अनिकेत आहे, पूनम इथं बसलेली आहे, राधा आहे. ही लेकरं गमिल्यात बसून ह्यांनी आंघोळ्या केल्या आणि इथं आणून ही झाडं जगवली. त्यांना एक असं टार्गेट होतं की किमान तुमची लेकरं येऊन ह्या झाडाला झोका खेळतील यासाठी ही झाडं जगवायची आहेत. हो सर, आम्ही जगवतो. बनग्या आणाव्या, झाडांच्या ह्याच्यामध्ये आतरून द्याव्या, झाडाला पाणी घालावं. दरवर्षी वनदिन आला की त्या लेकरांना त्या झाडापाशी उभा करायचं, त्यांचे फोटो काढायचे. बघा गेल्या वर्षी झाड कुठं होतं, या वर्षी कुठे आणि पुढच्या वर्षी कुठं जाईल. मला असं वाटतं शाळेत ती एक झाड आहे तर आपल्या अंतःकरणामध्ये शिक्षणाचं वाढलेलं एक झाड आहे. खलील जिब्रानचं हे वाक्य आहे की प्रत्येक लेकरू स्वतःचं अस्तित्व घेऊन जन्माला येतं. तुम्ही त्याचं अस्तित्व नाही घडू शकत आहे. त्याच्या आजूबाजूला पोषक असणारं वातावरण तुम्ही निर्माण करू शकता. लेकरांचे मालक तुम्ही होऊ शकत नाहीत, लेकरांचे पालक तुम्ही होऊ शकता. आपण आजपर्यंत शाळेला जे सहकार्य केलं, शाळेला मोठं केलेलं आहे, सोबतच माणसांना मोठं केलेलं आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अंतःकरणापासून खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. आणि गेल्या दहा बारा वर्षामध्ये काम करत असताना कोणाच्या भावना दुखावल्या असतील, कोणाचं मन दुखवलं असेल, अजाणतेपणे काही चुका झाल्या असतील, काही गोष्टी राहून गेल्या असतील तर त्याबद्दल.
चमकत होता आणि त्याला चमकवण्यासाठी त्याची झळाळी काढण्याचं काम हा जपकर सर करत होता.
आदरणीय जपकर सर जे की आता माझ्या माहेरात गेलेत नोकरीसाठी, आणि आदरणीय बोराटे सर यांना पुढील कार्यासाठी खूप शुभेच्छा देते. ते आता इथून निरोप घेत नाहीयेत, आता पुन्हा एकदा एक रोप घेत आहेत त्यांच्या शाळेत लावण्यासाठी, आणि पुन्हा एकदा तिथे त्यांना त्यांच्या त्यांच्या शाळेत असाच वटवृक्ष फुलवायचा आहे.
भारजवाडी या गावाचं जे नाव लौकिक करण्याचं काम ह्या ठिकाणी शाळेचं तर केलंच केलं, पण त्या पाठोपाठ आमच्या गावाचं सुद्धा नाव ह्या शाळेमुळं कुठंतरी जिल्ह्यावर, जिल्हा स्तरावर, राज्यस्तरावर ज्या सरांनी नेलं ते असे बोराटे सर, जपकर सर. खरोखर त्या ठिकाणी यांना निरोप देताना दुःख होतं.
बारा वर्षापूर्वी या शाळेची काय परिस्थिती होती या ठिकाणी जपकर सरांनी आपल्या समोर मांडलेलं आहे आणि ते खरं चित्र आहे. कमी जास्त प्रमाणामध्ये आपल्या महाराष्ट्रातच काय, मी महाराष्ट्रापुरतच बोलेन, आपल्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण अशीच परिस्थिती आहे की कित्येक ठिकाणी शाळा अशा ओस पडलेल्या आहेत. हे विदारक चित्र आपल्याकडे आहे आणि खरोखरच बदलणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ही जी काही बदलण्याची जी काही सुरुवात आहे, जी काही क्रांती आहे, तर ती आपल्या भागामध्ये म्हणजे तुमच्या शाळेमध्ये ही बोराडे सर आणि जपकर सरांनी केलेली आहे. आणि म्हणून मी खरं ते जाताना मी दुःखी आहे.
आयुष्यामध्ये खूप काही करू शकला नाही तरी चालेल, पण सन्मानाने जीवन जगा.